अहमदाबाद इथं एअर इंडियाचं ड्रीमलाइनर हे विमान कोसळलं. या विमानानं अहमदाबाद विमानतळाहून लंडनला जाण्यासाठी टेक ऑफ घेतलं होतं. विमानानं उड्डाण घेतल्यानंतर अवघ्या काही मिनिटात ते मेडिकल कॉलेजच्या इमारतीवर कोसळलं. या विमानात दोनशे तीस प्रवासी होते, तर दोन पायलट आणि दहा क्रू मेंबर असे दोनशे बेचाळीस जण प्रवास करत होते. त्यातून फक्त एक जण भीषण अपघातातून बचावलाय. इतर सर्व जणांचा जागीच मृत्यू झाला. देशातील नागरिकांसह परदेशी व्यक्तींचा मृत्यू झाला. उद्योजक, नोकरी करणारे या अपघातात मृत पावले. मृतात एक राजकीय नाव होतं, ते नाव होतं गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचं. रुपाणी हे त्यांच्या पत्नी आणि मुलीला भेटण्यासाठी लंडनला जात होते, पण ही भेट अधुरीच राहिली. देशात अनेक राजकीय नेत्यांना विमान आणि हेलिकॉप्टर अपघातात जीव गमवावा लागलाय. यात दोन मुख्यमंत्री, खासदार, केंद्रीय मंत्री अशी मोठी यादी. आजपर्यंत कोणकोणत्या नेत्यांनी विमान आणि हेलिकॉप्टर अपघातात आपला जीव गमावलाय, सविस्तर पाहूयात या व्हिडिओमधून. गुजरातचे मुख्यमंत्री Balwatrao Mehta यांचं विमान पाकनं युद्धात पाडलं. Balwatrao Mehta हे थोर स्वातंत्र्य सेनानी होते. ते गुजरातचे दुसरे मुख्यमंत्री होते. एकोणीसशे पासष्ट मध्ये भारत पाकिस्तान युद्ध सुरू होतं. मुख्यमंत्री Balwatrao Mehta हे एकोणीस सप्टेंबरला विमानानं मिठापूर येथून कच्छला चालले होते. त्यांच्याबरोबर पत्नी, तीन कार्यकर्ते आणि पत्रकार होते. त्याचवेळी पाकच्या वायुसेनेच्या विमानानं मेहता हे प्रवास करत असलेल्या विमानावर हल्ला केला. त्यात मेहता यांच्यासह सर्व जणांचा मृत्यू झाला. Sanjay Gandhi यांचं ते उड्डाण शेवटचं ठरलं. माजी पंतप्रधान इंदिरा गांधी यांचे पुत्र आणि काँग्रेसचे नेते Sanjay Gandhi यांचाही विमान अपघातात मृत्यू झाला. Sanjay Gandhi हे वैमानिक होते. त्यांना विमान उडवण्याचा छंद होता. तेवीस जून एकोणीसशे ऐंशी रोजी Sanjay Gandhi यांनी दिल्लीतील सफदरजंग विमानतळावरून पिट्स एस टू ए हे विमान उडवलं. त्यांच्याबरोबर कॅप्टन सक्सेना हेही होते. आकाशात विमानानं अचानक तीन लूप घेतल्यानंतर चौथ्या लूपला विमानाचं इंजिन बंद पडलं. त्यावेळी Sanjay Gandhi हेच विमान चालवत होते. त्यानंतर काही क्षणात विमान जमिनीवर कोसळलं. त्यात Sanjay Gandhi आणि कॅप्टन सक्सेना या दोघांचाही मृत्यू झाला. Madhavrao shinde हे कानपूरला जाताना विमान कोसळलं. माजी केंद्रीय मंत्री आणि काँग्रेस नेते Madhavrao shinde यांचाही विमान अपघातात मृत्यू झालाय. Madhavrao shinde हे तीस सप्टेंबर दोन हजार एक रोजी एक एका छोट्या विमानानं उत्तर प्रदेशातील कानपूरला राजकीय सभेसाठी जात होते. त्यांच्या विमानात काही पत्रकारही होते. उत्तर प्रदेशमध्येच त्यांचं विमान कोसळलं होतं. विमानाचा स्फोट झाल्यानं मृतदेह ओळखता येत नव्हते. Madhavrao shinde यांच्या गळ्यातील लॉकेटवरून त्यांची ओळख पटवण्यात आली. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री YSR यांचं हेलिकॉप्टर कोसळलं. आंध्र प्रदेशचे काँग्रेसचे मुख्यमंत्री वाय एस राजशेखर रेड्डी यांचा पदावर असताना हेलिकॉप्टर अपघातात मृत्यू झाला. आंध्र प्रदेश सरकारच्या मालकीचं बेल चारशे तीस हेलिकॉप्टर मुख्यमंत्री YSR हे वापरत. दोन सप्टेंबर दोन हजार नऊ रोजी वाय एस राजशेखर रेड्डी यांच्याबरोबर आणखी तिघे चित्तूर जिल्ह्यातील एका गावाकडे हेलिकॉप्टरमधून जात होते. सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास नल्लामलाच्या घनदाट जंगलात हे हेलिकॉप्टर कोसळलं. त्यात वाय एस राजशेखर रेड्डी यांच्यासह पायलट आणि चार जण अशा पाच जणांचा मृत्यू झाला. दुसऱ्या दिवशी हेलिकॉप्टरचे अवशेष आणि मृतदेह आढळून आले. YSR रेड्डी हे दोन हजार चार ते दोन हजार नऊ काळात दोनदा मुख्यमंत्री झाले होते. ते जनतेच्या गळ्यातील ताईत होते. YSR यांच्या मृत्यूची बातमी कळाल्यानंतर त्यांच्या चाहत्यांना प्रचंड दुःख झालं. त्यात अनेकांना हृदयविकाराचा झटका आला, तर काहींनी आत्महत्या देखील केल्या. त्यावेळी तब्बल एकशे बावीस जणांचा मृत्यू झाला. एवढे ते लाडके मुख्यमंत्री होते. अरुणाचल प्रदेशने मुख्यमंत्री गमावले. अरुणाचल प्रदेशनं हेलिकॉप्टर अपघातात विद्यमान मुख्यमंत्री गमावले आहेत. तीस एप्रिल दोन हजार अकरा रोजी अरुणाचल प्रदेशचे तत्कालीन मुख्यमंत्री दोरजी खांडू यांना हेलिकॉप्टर अपघातात जीव गमवावा लागला. तीस एप्रिल रोजी सकाळी ते हेलिकॉप्टरनं तवांगहून इटानगरला जात होते. टेक ऑफ झाल्यानंतर वीस मिनिटांमध्ये सेला खिंडीजवळ हेलिकॉप्टर क्रॅश झालं. पवन हंस कंपनीचं हेलिकॉप्टर तेरा हजार फूट उंचीवर उडत होतं. हे हेलिकॉप्टर शोधण्यासाठी चार दिवस लागले होते. चार मे रोजी लष्करी पथकाला जंगलात दुर्घटनाग्रस्त हेलिकॉप्टर आढळून आलं. त्यात खांडू यांच्यासह चार जणांचा मृत्यू झाला. हरियाणाचे उद्योगपती आणि कृषी मंत्र्यांचा अपघाती मृत्यू. प्रसिद्ध उद्योगपती आणि हरियाणाचे ऊर्जा मंत्री ओ पी जिंदल आणि कृषी मंत्री सुरेंद्र सिंह दोन हजार पाच मध्ये हेलिकॉप्टर अपघाताचे बळी ठरले. त्यांचं किंग कोब्रा हेलिकॉप्टर दिल्लीहून चंदीगडला जात असताना उत्तर प्रदेशातील सहारनपूर इथं अपघात झाला. यामध्ये दोघांचाही मृत्यू झाला. लोकसभा अध्यक्ष बालयोगीही अपघाताने हिरावले. तेलुगू देसम पक्षाचे नेते आणि लोकसभा अध्यक्ष जी एम सी बालयोगी यांचाही अपघातातच मृत्यू झाला. तीन मार्च दोन हजार दोन रोजी एका खासगी हेलिकॉप्टरमधून ते प्रवास करत होते. आंध्र प्रदेशच्या कृष्णा जिल्ह्यातील कोवादलंका गावात आपत्कालीन लँडिंग दरम्यान बालयोगी यांचं हेलिकॉप्टर कोसळलं होतं. C D S Rawat यांचा मृत्यू हेलिकॉप्टर अपघातातच. हवाई दलाचे हेलिकॉप्टर कोसळून झालेल्या दुर्घटनेत देशानं संरक्षण दलाचा प्रमुख गमावलाय. हेलिकॉप्टर दुर्घटनेत चीफ ऑफ डिफेन्स अर्थात C D S general Bipin Rawat यांचा मृत्यू झाला. जनरल बिपिन रावत यांच्यासह त्यांच्या पत्नी मधुलिका आणि हेलिकॉप्टरमधील लष्करातील उच्चस्तरीय अधिकारी अशा बारा जणांनी प्राण गमावले होते. दोन इंजिन असलेलं I F M I seventeen V five हे हेलिकॉप्टर अतिशय सुरक्षित समजलं जातं. हे हेलिकॉप्टर रशियन बनावटीचं आहे. या हेलिकॉप्टरमधून रावत आणि इतर काही जण आठ डिसेंबर दोन हजार एकवीस रोजी प्रवास करत होते. कर्नाटकातील उटीजवळ आणि तमिळनाडूच्या सीमेवरील निलगिरी जंगलात हेलिकॉप्टर क्रॅश झालं. त्यात सर्वजण आगीच्या भक्ष्यस्थानी पडले.
त्यात मृत्युमुखी पडलेल्या सर्वजणांची डीएनए चाचणी करून त्यांची ओळख पटवण्यात आली. कधी नैसर्गिक आपत्ती तर कधी इंजिनमध्ये झालेल्या बिघाडामुळे हे भीषण अपघात झाले. त्यातून न भरून निघणारी हानी ही देशाला सहन करावी लागली आहे. तर मंडळी, या नेत्यांच्या विमान आणि हेलिकॉप्टर अपघातांबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathi फॉलो करा.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.